रिसेंटली मी काही चार एक Steps घेतलेले आहेत माझ्या स्विंग ट्रेडिंगमध्ये, ज्याच्यामुळे सडनली मला एक मोठा percentage gains in profits per ट्रेडच्या मागे मला अनुभवायला भेटत आहे. ऑलराईट, कुठल्या ते चार महत्वाचे Steps आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नीटपणे एक्सप्लेन करणार आहे. ऑलराईट, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया भेटून जाईल, जर स्वतःची तुम्हाला एक पर्सेंटेज वाढवायची असेल, पर्सेंटेज गेन्स वाढवायचे असतील तर काय Steps in this case मी घेतले आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ऑलराईट, एनिवेज मित्रांनो, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp पाठवा. 24 तास वेळ त्यामध्ये रिप्लाय करतील. काय ऑफर दिली ती पण ती डिस्क्रिप्शन मध्ये वाचून द्या. माझे क्रेडेन्शियल्स पण त्या डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये दिलेले आहेत. ऑलराईट, स्कॅम अलर्ट एक हे टाकलेलं आहे, लक्षात ठेवा, मी कोणाकडनं सध्या तरी अजूनही पैसे घेत नाही कसल्या प्रकारे, सो तो स्कॅम अलर्ट पण नीट वाचून घ्या. ऑलराईट, पण पहिलं तर वेबिनार सिरीज डेफिनेटली या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. Alright, so step by step चार Steps आहेत, जास्त मी Steps घेतले नाही, पण चार महत्वाचे चेंजेस इम्प्लिमेंट कुठले केले आहेत हे मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिली गोष्ट, ओके, माझी एक अशी धारणा होती की सर्वात पहिली म्हणजे एकदम खूप कोरपणे मी चालवायचो. ऑलराईट, ऑफकोर्स त्याची अजूनही लॉजिक सिमिलर बसतं, पण मी निफ्टीला खूप बघायचो. ओके, निफ्टीचे एक्झॅक्ट बॉटम भेटला तरच मी एंटर मारणार, निफ्टीच्या बरोबरच मी ट्रेड करणार, तो पण दुसरे ट्रेड्स घेणार नाही आणि एक्सेट्रा आणि एक्सेट्रा. ऑफकोर्स ते बरोबर आहे, कारण कसं आहे की 9 पैकी 10 शेअर्स, ओके, 9 शेअर्स, 10 पैकी 9 शेअर्स जे आहेत ते नॉर्मली मार्केटला फॉलो करतात. ओके, प्रश्नच नाहीये, मार्केटमध्ये जर वेगाने फॉल आला तर सगळ्या पोर्टफोलिओ खाली पडेल. पण ते कधी होतं, ते क्वचितच कधी वर्षातून दोन, काय म्हणा, वर्षातून एक किंवा दोन वेळा असं होता, किंवा आणि कोविड टाईप ऑफ क्रॅश तर वन्स इन अ डिकेड किंवा वन्स इन अ सेंचुरी ही येऊ शकतो. ऑलराईट, ते आपण अपवाद आहेत. पण याचा अर्थ हे आहे का की मग ते 2-3 गोष्टींसाठी घाबरून आपण मार्केटमध्ये काम करायचं नाही. मी एक इंडियावरचा एक विचार केला, ऑलराईट, की आपलं मार्केट जे इंडेक्स, जेव्हा मी मार्केटमध्ये आलो तर निफ्टी काहीतरी 800च्या घरात होतं. ऑलराईट, निफ्टी 800च्या घरात आजच्या तारखेला ऑलमोस्ट 20,000 येऊन पोहोचलेले आहे निफ्टी. सो एक गोष्ट तरी आहे की माझ्या आयुष्यामध्ये मला मे बी निफ्टी 1 लाख पर्यंत पण बघायला भेटेल माझ्या आयुष्यामध्ये, ही मला भारताच्या इकॉनॉमीवरती एवढा माझा कॉन्फिडन्स आहे. जर निफ्टी जर 1 लाखला जाणार असेल तर इकडे 20,000 सेन्सेक्स निफ्टी जर 10,000 वरती जरी आलं तरी मला काही घाबरायची गरज नाहीये, कारण मला माहिती आहे की एनिवेज मार्केटमध्ये मी सातत्याने पैसा ओतत राहणार आहे. सो म्हणून मी सध्या निफ्टीला बघणं बंद केलेलं आहे. निफ्टी काय करते ते बघणं टोटली बंद केलेलं आहे. हा, डेफिनेटली मी बघतो की जो स्टॉक मला घ्यायचा आहे तो कुठल्या एका स्पेसिफिक लेवलला आलाय का, तो माझ्या रेंजमध्ये आलाय का, माझ्या रुल्स प्रमाणे काम करतोय का, तर मी त्या स्टॉकमध्ये जाणार. सो हे एक पहिले चेंज घेतलं की निफ्टी मार्केट क्या लगता है किंवा मार्केट काय करतंय याला मी बघतच नाही. मी माझ्या हिशोबाने आता सध्या स्टॉक्सला बघून स्टॉक स्पेसिफिक गोष्टी करायला सुरू केलेल्या आहेत. ऑलराईट, हा आहे झाला पॉईंट नंबर 1. सेकंड गोष्ट, म्हणजे मी आजच्या तारखेला पोझिशन्स, नंबर ऑफ पोझिशन मी नॉर्मली दोन गोष्टीच करायचो. एक तर माझी स्नायपर चालवायचो. स्नायपर म्हणजे पूर्ण पैसा एका स्टॉकमध्ये लावून त्याला कंपाऊंड करायचो. ते अजूनही करत आहे, नाही असं नाही. पण दुसरी एक गोष्ट करायचो की मी अप टू 20 स्टॉक्स मध्ये मी पैसा लावायचो. ऑलराईट, मॅक्सिमम अप टू 20 स्टॉक्सचा पोर्टफोलिओ चालवायचो. पण आजच्या तारखेला मी काय केलंय की हे 20 स्टॉक्स मध्ये पण प्रॉब्लेम काय यायचा माहितीये का, की माझ्याकडे 20च पोझिशन्स आहेत, ते 20 पोझिशन मध्ये चांगल्याच घेतल्या पाहिजे. आणि जर चांगल्या पोझिशन जर मला घ्यायचे असतील तर त्याच्यामुळे काय व्हायचं की मला कुठली ना कुठली एक्झिस्टिंग पोझिशन मला परत सेल करायला लागायची जेव्हा नवीन स्टॉक दिसायचा, किंवा फॉर that matter मला ते चांगले पोझिशन येईपर्यंत माझ्या मार्केटमध्ये पैसा तो कॅशमध्ये बसायचा. तर त्यामुळे ओव्हरऑल माझी पर्सेंटेज गेन्स माझी पडायची. आणि plus most of the times मी मार्केटमध्ये आयडल राहण्यामुळे नको त्या भलत्याच गोष्टी करत बसायचो, जसे ऑप्शन ट्रेडिंग एक्सेट्रा, ज्यामध्ये एनिवेज लॉसेस व्हायचे. सो त्यामुळे मी काय डिसाईड केलं की 20चा जो आकडा आहे ते 20 प्लस आपल्याला वाढून अप टू इव्हन 100 पर्यंत पण पोझिशन मी या पोर्टफोलिओमध्ये घेईन. त्याप्रमाणे मी काम करायला सुरू केलेलं आहे. ह्याचा फायदा आता काय होतोय माहितीये की जेव्हा अज्युम करा आपल्याकडे 20 पोझिशन किंवा 5 पोझिशन किंवा 10 पोझिशन असतील, तर आपण ते 10 पोझिशन वरतीच बघत राहतो. ओके, आणि मग पूर्ण मार्केटमध्ये काय चाललंय त्याचे बरेचसे ऍक्टिव्हिटी मिस होत जातात. ऑलराईट, ऑफकोर्स या 100 पोझिशनचे पोर्टफोलिओ क्रिएट केल्यामुळे मे बी माझे पर्सेंटेज गेन्स मे बी एखाद्याच वाढेल पण किंवा स्लो वाढेल किंवा पोर्टफोलिओ कुठे जाणार नाही असं वाटतं मला. पण ऍक्च्युअल रिझल्ट असा यायला लागलाय की सिन्स माझ्याकडे 100 पोरं आहेत, ऑलराईट, माझी स्टॉक्स जी माझी लहान लहान पिलावळ जी आहे 100 पिलावळ स्टॉक्सची, तर मला कोणाकडे एकाकडे बघायची गरज नाहीये. आणि सिन्स मला कोणा एकाकडे बघायला लागत नाही त्यामुळे ते दुर्लक्ष होतात आणि दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांची पर्सेंटेज ग्रोथ पण वाढत जाते. सो मी बघत नाही की ह्याला चला 5% वाढले लगेच सेल करू, 10% वाढले लगेच सेल करू. मी बोलतो अरे 1 लाख एक्झाम अज्युम करा की 1 लाखाचा माझा पोर्टफोलिओ, 1 लाखाच्या पोर्टफोलिओवरती let's say माझ्याकडे मी पर स्टॉक मी 1000 रुपये लावतोय किंवा 10,000 रुपये, सॉरी 2000 रुपये लावतोय. 2000 रुपयेवरती फक्त मला 10% वाढले 200 रुपये झाले, राईट. 20% वाढले तर 400 रुपये झाले. तर मी म्हटलं नाही बाबा याचा काही अर्थ नाहीये, मी अजून जरा होल्ड करतो, जर अमाऊंट मोठी दिसून दे आणि नंतर सेल करूया. सो त्यामुळे काय झालेलं आहे की सिन्स मी ते अमाऊंटला बघतोय, त्या अमाऊंटला बघत असल्यामुळे ते कमी दिसल्यामुळे ऍक्च्युली माझी पर्सेंटेज गेन त्याच्यामध्ये वेट करतो मी वाढायची वाढायची वाढायची, आणि पर्सेंटेज गेन जे वाटतं की 20%, 30%, 40% वाटते, 50% झाले तेव्हा मी सेल करेन. सो अशी ही सायकोलॉजी स्वतःची ट्वीक केली. फर्दर मला कसं आहे की प्रत्येक दिवशी काही ना काही स्टॉक बाय करतो, काही ना काही स्टॉक सेल करतो, त्यामुळे ट्रेडिंगचा पण जो किडा असतो तो पण माझा कम्प्लीट होतो आणि मग नको त्या आलतू फालतू गोष्टींकडे माझा वेळच जात नाही. ओके, तर त्यामुळे ही एक गोष्ट केलेली की थोडीशी मी पोझिशन सायझिंग या नवीन पोर्टफोलिओमध्ये वाढवलेली आहे, त्याचा रिझल्ट मला थोडासा पॉझिटिव्ह यायला लागलेला आहे. ऑलराईट, तिसरी गोष्ट मी केलेली आहे म्हणजे या नवीन पोर्टफोलिओमध्ये, पहिले स्विंग ट्रेडिंगच्या पोर्टफोलिओमध्ये, ती म्हणजे एक 3 स्ट्रॅटेजी स्पेसिफिकली चालवतोय. एक short term trading, alright, short term trading मध्ये अप टू 10%, 10 ते 20% प्रॉफिटच्या हिशोबाने धरून चला. जरासा लॉंग टर्म स्विंग ट्रेडिंग ज्याच्यामध्ये मी थोडंसं प्रॉफिट बघतोय की 20 ते ऍटलिस्ट 100% प्रॉफिट भेटावा या रेंजमध्ये. ओके, पहिली रेंज आहे 10 ते 20%ची, दुसरी रेंज आहे 20 ते 100%ची आणि तिसरी रेंज आहे ती बाय अँड होल्डची. Actually buy and hold unless and until काही प्रमोटरने काही गोची नाही केली तर, किंवा प्रमोटर काय चोरवर निघाला कुठल्या कंपनीचा तर एक्झिट मारायचं. सो ह्या तिन्ही स्ट्रॅटेजी सायमल्टेनियसली मी रन करतोय माझ्या पोर्टफोलिओमध्ये, जेणेकरून माझा एक लॉंग टर्म इन्व्हेस्टिंग पोर्टफोलिओ पण क्रिएट होतोय. ओके, माझं जर मला कुठल्या स्टॉकवरती मोठा अमाऊंट लावायचं असेल तर मी मोठा अमाऊंट मी ह्या शॉर्ट टर्म ट्रेडिंग पोर्टफोलिओवरती लावतो, लार्ज कॅप्समध्ये मेनली, ज्याच्यामध्ये 5 ते 10 ते 20% तरी भेटले तरी खूप आहे. आणि स्मॉल अँड मिड कॅपमध्ये मी पैसा थोडासा ह्या डिव्हर्सिफिकेशनने लावतोय, जेणेकरून पर ट्रेड मला पर्सेंटेज गेन जास्त भेटावे. अमाऊंट ठीक आहे, कम्पेअर टू कमी भेटली तरी चालेल compare to the large cap ज्याप्रमाणे पोझिशन घेतो त्याप्रमाणे. पण ह्याच्यामुळे काय ओव्हरऑल एक समतोल राहतोय, टोटल बॅलन्स राहतोय माझ्या ट्रेडिंगमध्ये, जेणेकरून मी शॉर्ट टर्म थोडंसं पर्सेंटेज वाईज लॉंग टर्म आणि buy and hold kind of very long term, ज्यामध्ये अपेक्षा करतोय की माझा एक स्टॉक 1000 टक्क्यांनी 10,000 टक्क्यांनी पण वाढायला सुरू होईल आणि होपफुली येणाऱ्या काळामध्ये मी त्याला तुम्हाला दाखवेन की बाबा बघा हे पर्सेंटेज गेन कसे बनतात आहे अशा टाईपच्या ट्रेडिंग मधनं. ओके, सो हा तिसरा एक पॉईंट मी केलेला आहे. फोर्थ आणि लास्ट पॉईंट, परत एक महत्वाचा पॉईंट सांगू इच्छितो. परत मी कोणाला प्रमोट करत नाहीये, मी काय गोष्ट वापरतोय ते मी तुम्हाला सांगतोय. ट्रेडिंग व्ह्यू नावाचं एक सॉफ्टवेअरने खरंच माझं आयुष्य बदललेलं आहे. ट्रेडिंग व्ह्यू नावाचं हे सॉफ्टवेअर आहे, alright, .com, of course paid version आहे ते जे मी वापरतोय ते. पण लिटरली माझं म्हणणं हे आहे की जर सध्या तरी मी क्लासरूम सेशन तरी चालवत नाही, पण क्लासरूम सेशनमध्ये जेव्हा आपण सुरू करेन तेव्हा तर मी म्हणजे ट्रेडिंगवाल्या लोकांना जे पण आहेत त्यांना सांगणार आहे डेफिनेटली ह्या सॉफ्टवेअर तुमच्याकडे सबस्क्राईब असणं गरजेचं आहे, तर कुठे तुम्हाला काय मला शिकवता येईल. कारण ह्या सॉफ्टवेअरमुळे माझं आयुष्य एवढं सोपं झालेलं आहे, ज्याप्रमाणे हे सगळं व्यवस्थितपणे माझे वॉचलिस्ट क्रिएशन म्हणा, अलर्ट्स म्हणा, किंवा फॉर the matter जे पूर्ण दररोजची माझी स्कॅनिंग म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामुळे माझी लाईफ एकदम सिम्पल झालेली आहे. एकदम व्यवस्थितपणे या गोष्टी मी करायला लागल्यामुळे मला बरोबर कळतं की स्टॉक कुठला ब्रेकआउट होतोय, कुठला स्टॉक माझ्या डार्वास बॉक्समधून बाहेर भेटतोय, कुठला स्टॉक पडतोय, पडल्यावरती मला कुठल्या स्टॉकचे कुठल्या वॉचलिस्टमध्ये मी ऍड केलंय. सो अशा प्रकारे सगळ्या गोष्टी मी ह्याच्या थ्रू करायला लागलेलो. सो ऑफकोर्स बरेचदा आपल्याला वाटतं की ट्रेडिंग हे ट्रेडिंगसाठी आपल्याला टूल्सवरती जास्त खर्च करायला लागत नाही, पण मी म्हणेन काही ठराविक टूल्स आहेत ते पेड घेतले आहेत तर चांगले. इन this केस दुसरं एक टूल आहे जे माझ्याकडे मी पेड वापरतो ते म्हणजे स्क्रीनर. ओके, स्क्रीनर एक टूल आहे, कारण ह्याच्यावरती मी अनालिसिस मला करायला लागतात, लोक फ्री व्हर्जन वापरतात, पण मला याचं पेड व्हर्जन वापरायला आवडतं, कारण बऱ्याचशा गोष्टी ॲडिशनल गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये जे फ्री व्हर्जनमध्ये अवेलेबल नाही आहेत. सो हे पेड व्हर्जन वापरतो, म्हणजे जिकडे पाहिजे तिकडे पैसा खर्च करतो ट्रेडिंग टूल्सवरती. हे हा पॉईंट आहे चौथा नंबर. सो आपल्याला जर वाटतंय की सगळंच फ्रीमध्ये अवेलेबल आहे ते चांगलं असतं, ऑफकोर्स फ्रीमध्ये चांगल्याच गोष्टी आहे, पण कधी कधी पैसा देऊन, आता जर मला इन this केस जर ट्रेडिंग सध्या त्यांचा डिस्काउंट आणि चालू आहे, 21,000 रुपये महिन्याची फी, वर्षाची फी आहे. आता 21,000 तर माझा एक ट्रेडच्या मागे पण मी आरामात कमवू शकतो, राईट. सो माझ्यासाठी एक ट्रेडचा खर्च झाला, पण त्या 21,000मुळे जर मला लाखो किंवा करोडो रुपये कमवायचे चान्स असतील तर मी कशाला नको घेऊ.
So at some point of time in your trading career तुम्हाला एक लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे की काही ना काही तुम्हाला पेड सॉफ्टवेअर्स घेणं गरजेचं आहे. आणि त्या पेड सॉफ्टवेअरमध्ये आपलं आयुष्य खूप इझी होऊन जातं, आपला वेळ खूप वाचते आणि accuracy with respect to finding the stocks पण आपल्याला वाढायला सुरू होतं. सो ह्या 4 Steps घेतलेल्या आहेत मी सध्या माझ्या ट्रेडिंग करिअरमध्ये, ज्याच्यामुळे माझा बराचसा ट्रेडिंग Profits वाढायला लागलेले आहेत. ऑलराईट, एनिवेज माझे सगळे क्रेडेन्शियल्स जे काय सांगतो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये, तिकडे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. माझे काय पण कारनामे जे मी करतोय सध्या, जे काही बोलतोय ते खरं बोलतोय की नाही, कमेंट सेक्शनमध्ये सगळे इन्फॉर्मेशन, कमेंट नाही डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सगळे ते लिंक्स दिलेले आहेत त्या रिलेटेड. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. व्हिडिओ आवडला तर कमेंट जरूर करा की का आवडला, कुठला पॉईंट तुम्हाला ह्याच्या आवडला, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला बघायला आवडेल हे तुम्हाला सांगा. प्रत्येकाची मी फरमाईश मी माझ्या एका लिस्टमध्ये टाकतोय आणि रेग्युलर आपले हे व्हिडिओज मी दररोज आणण्याचा माझा प्रयत्न असतो. कधी कधी ब्रेक होऊन जातो, सध्या जसं दिवाळीचा ब्रेक असल्यामुळे थोडासा ब्रेक झाला, कट्टर फॉलोअरशी बोलतोय, इथपर्यंत पोहोचले तेवढे, पण डेफिनेटली दररोजचा एक 4 वाजताचा व्हिडिओ आणण्याचा माझा प्रॉमिस आहे आणि ठेवायचा माझा प्रयत्न असणार आहे. मी आहे Mahesh Patil. Webinar series definitely लिंकवरती click करून जॉईन करून घ्या यावाल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.